जनता दरबार संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मंचर येथे घेतला, ज्याचा मुख्य उद्देश शिरूर आंबेगाव लोकसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या आणि अडचणी ऐकून त्यावर तोडगा काढणे हा होता. या जनता दरबारात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. वैयक्तिक, सामाजिक, प्रशासकीय किंवा स्थानिक विकास कामांशी संबंधित समस्या जाणून घेतल्या. या समस्या सरकारी अधिकारी किंवा संबंधित विभागांपर्यंत पोहोचवून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. अशा उपक्रमांमुळे लोकप्रतिनिधी आणि जनता यांच्यात थेट संवाद होतो आणि समस्या त्वरित सोडवण्यास मदत मिळते. यावेळी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम, आंबेगाव तालुका महिला अध्यक्षा पूजाताई वळसे, आंबेगाव तालुका युवक अध्यक्ष विशाल वाबळे, युवक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कुणालाप्पा बानखिले, तेजस जाधव, संजय बडेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
निकृष्ट दर्जाचं
खड्डे पडले.
खड्डे पडले, रस्ता खचला आहे. त्याची एकदा असेसमेंट करा. कोणी केलं? कोण कॉन्ट्रॅक्टर? हां, मग त्याच्यावर कारवाई करा ना. मग शोकॉज काढा ना त्याला. त्याला 5 वर्षाचं हे आहे ना. ते तातडीने त्याची पाहणी करून त्याच्यावरच्या ज्या मोऱ्या तुटल्या, जे खड्डे पडले ते हे करून त्या कॉन्ट्रॅक्टरला हे करायला लागेल.
6 कोटी 40 लाखाचा निधी होता साहेब.
मी तुम्हाला फोटो पाठवतो. त्या रस्त्याची परिस्थिती खरंच वाईट आहे.
मोऱ्या कधी पण पडू शकतात साहेब.
ते मी तुम्हाला लगेच पाठवतो. त्याची पाहणी किती दिवसात कराल तुम्ही? पुढच्या आठवड्यात त्याची पाहणी कराल? हां हां, त्याला खड्डे वगैरे पडले सगळे, ते फोटो मी तुम्हाला व्हॉट्सअप करून ठेवतो. Thank you. Photo घे, ते फोटो ढापश्यांना व्हॉट्सअप. तर आपल्याकडे आंबेगाव तालुक्यामध्ये गंगापूर खुर्द इथं नवीन मोबाईल टॉवरची मागणी होती आहे. हॅलो.
आमचं निरीक्षण आहे की तालुक्यात 8 फुटी जरी रस्ता झाला तरी ठीक आहे. हे काही लिहिलं नाहीये.
तुमचं म्हणणं आहे गायरान क्षेत्रालगत असलेल्या शेतजमिनीसाठी गायरान क्षेत्रातून रस्ता
हा, गायरान क्षेत्रातून रस्ता.
तर दुपारी येतील ना कलेक्टरांचा पण त्याच्यावर अभिप्राय मागवा प्रोव्हिजनचं, तर त्याच्यामध्ये काही आपल्याला लूपहोल आहे का?
सर,
मी कलेक्टरशी एकदा चर्चा करतो.
दुसरा माझा अतिशय गोपनीय प्रश्न आहे हा, तुम्ही बस दारात वाचा. हा डनच करायचा कार्यक्रम.
ते निर्णय देत नाही दीड दीड वर्ष ते.
आणि बरं का,
कोण आहे?
तुमच्या हातातच धरा. ज्यांनी त्यांनीच द्या.
हा हा, सांगतोय ना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.